खरं तर आता खूप महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी तुम्हाला बोलवलं. तुमच्या माध्यमातून या शासनाला, पोलीस यंत्रणेला जाग आणण्यासाठी. आणि परिस्थिती आज खूप गंभीर घडलेली आहे. मला तीन वाजून दहा मिनिटांनी, तीन वाजून पंचवीस मिनिटांनी, तीन वाजून सव्वीस मिनिटांनी, तीन वाजून सत्तावीस मिनिटांनी आणि तीन वाजून अडतीस मिनिटांनी एक फोन आला. आणि ते फोन आला ते ते माझ्या माझा नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याण्णव एक्क्याण्णव त्र्याण्णव या नंबरवर ते फोन आला. पुढून आलेला नंबर आहे बहात्तर शहात्तर अठरा सतरा झिरो चार या नंबरवरून फोन आला आणि त्यांनी सांगितलं, तुम्हा तुम्ही दादा भरणे मामा आहेत का, तुमच्या लक्षात आल आलंय का? मी म्हणालो होय आहेत की बोला. ती पुढून म्हणाला काय नाही, कसं आहे, मी मोठा फॅन आहे तुमचा. मी म्हणालो हो. समोरून तुम तुम्ही कार्यकर्ते भरपूर केले आहेत. मी म्हणालो हो. समोरून त्यांनी म्हणाला तुम्ही गोरगरिबांसाठी लय काम केलं आहे तुम्ही. मी म्हणालो हो.
काय ऍक्च्युअल झालंय ते सांगा.
म्हणजे परिस्थिती तुम्हाला कळली पाहिजे. मला भरणे मामाचं नाव सांगून मला तीन दिवस एकतीस एक आणि तीन तारखेपर्यंत सोलापुरात येऊ नका, भरणे मामानी मला जीव मारण्याचा कट रचलेला आहे, षडयंत्र रचलेलं आहे, त्यासाठी तुम्ही कुठल्याही पद्धतीत तुम्ही इकडे येऊ नका, तुमच्या जीवाला धोका आहे, असं मला त्यांनी फोन केला आणि फोन कट केला. मी ही करत असताना मी नंतर सदर बाजार पोलीस स्टेशनला जाऊन एन सी दाखल केलेली आहे. परंतु आपल्या माध्यमातून पोलीस यंत्रणेला माझी मागणी आहे, इथले पोलीस कमिशनर साहेब असतील, एस पी साहेब असतील, यापूर्वी मला जीव मारण्याचे कट रचण्यात आलेला आहे. मी सव्वीस तारखेला सव्वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी या जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी पोलीस अधिकाऱ्याकडे लेखी तक्रारी दिलेली आहे की मला जीव मारण्याचा कट रचलेला आहे, त्याच्यामध्ये काय अधिकारी सामील आहेत, वाळू माफिया सामील आहेत. खरं तर मी वाळू माफियाच्या विरोधात दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस पर्यंत पंचवीस रोजी सातत्यानं पुराव्यानिशी संबंधित वाळू माफिया तक्रार केल्यामुळे वाळू माफियांनी चिडून जाऊन आणि त्यात काय राष्ट्रवादीचे वाळू माफिया आहेत, ajitpawar गटाचे, त्यांनी चिडून जाऊन मला जीव मारण्याचा कट रचलेला आहे. आजच्या फोनवरून निष्पन्न झालेला आहे. कारण मला कुणकुण लागल्यानंतर गोपनीय माहिती मिळाल्यानंतर मी सव्वीस तारखेलाच लेखी पत्र दिलेलं आहे की माझ्या जीवाला धोका आहे, मला तात्काळ वाढवून पोलीस संरक्षण देण्यात यावं. आणि त्या त्यातच आज मला ती फोन देखील आलेला आहे. यावरून स्पष्ट होत आहे की मला वाळू माफिया, पोलीस अधिकारी आणि महसूल अधिकाऱ्यांनी मिळून कट रचून मला माझा घातपात करून मला कुठल्या ना कुठल्या मार्गातून मला जीव मारण्याचा कट रचण्यात आला. त्यासाठी इथल्या कर्तव्यदक्ष कमिशनर साहेब असतील, एस पी साहेब असतील आणि जिल्हाधिकारी असतील यांच्याकडे माझी मागणी आहे की मला यापूर्वी देखील पोलीस प्रोटेक्शन असताना, दोन दोन पोलीस असताना माझ्यावर गोळीबार करण्यात आला, मला फायरिंग करण्यात आले, अनेक वेळा मला जीव मारण्यासाठी माझ्यावर हल्ले करण्यात आले. ही बाब गंभीर स्वरूपाची असून पहिलं जे घडलेलं आहे हे लक्षात घेता मला तात्काळ जिल्ह्यात आणि जिल्ह्याबाहेर वाढवून पोलीस संरक्षण देण्यात यावे. जर माझ्या जीवाला धोका झाला तर या राज्याचे मंत्री भरणे मामा आणि पोलीस अधिकारी आणि वाळू माफिया हे जबाबदार आहे. त्यांचा पॉईंट मंगळवेढा तालुक्यामध्ये तांडूर या गावात अवैध वाळू उपसा आहे.
कोणता तालुका आहे?
मी व्हिडिओ शूटिंग दिलेली आहे जिल्हाधिकाऱ्यांना, मी एस पी साहेबाला व्हिडिओ शूटिंग दिलेले आहे. मी त्यांनी अनलिगली दोन कोटी शेहेचाळीस लाखाचा अवैध मुरुम उपसला, त्याची कागदपत्र दिलेली आहे.
काय नाव त्यांचं? नाव,
त्याच्यामुळे त्यांनी चिडून जाऊन मला जीव मारण्याचा कट रचलेला आहे, माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा कट रचलेला आहे. मला अडचणीत आणून मला कायमस्वरूपी वाळू माफियांना आडवं जाऊ नये म्हणून कायमस्वरूपी त्यांच्या रस्त्यातला काटा असं समजते ती मला, आणि मला जीव मारण्यासाठी ह्यांनी प्लॅनिंग केले.
वे वे तुमचं ते कॉलिंग आहे ना, ऑडिओ दाखवा.
तो ऑडिओ ऑडिओ दाखवा तुम्हाला फोन आलेला.
ऑडिओ कॉल रेकॉर्डिंग आहे का?
मला माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे.
हम्म.
भरणे मामा आहे का मला तुमच्या लक्षात आलं का?
होय,
काय कसं आहे, मी मोठा फॅन आहे तुमचा.
हा.
तुम्ही कार्यकर्ते भरपूर केले, गोरगरिबांसाठी लय काम केले तुम्ही.
हा. हा.
म्हणून मी तुम्हाला फोन केलाय की भरणे मामा आहे ना, दत्ता भरणे मामा आणि रॉकी तुमची गेम वाढवले बसले का?
हा. हा. बर,
हां.
ओके.
मग ajitpawar गटाचे म्हणजे तुम्ही काय नाव आहे त्यांचं, काय नावं वगैरे काय नाव आहे?
नाही, नाव वगैरे मलाही अशी त्यांची माहिती आहे की ते ajitpawar गटाचे वाळूमध्ये आहेत. काही लोक अजितदादाला भेटले, काही लोक भरणे मामाला देखील भेटले. त्यावेळेस भेटल्यानंतरच मला ही माहिती मिळाली होती की शरद कोळी तुमच्या विरोधामध्ये मंत्र्यांकडे गेलेले आहेत, त्यांनी तुम्हाला घातपात करण्याची शक्यता आहे, सावध राहा. लगेचच मी एस पी साहेबांना आणि जिल्हाधिकारी साहेबांना सविस्तर माहिती आणि पुराव्यानिशी तक्रार केलेली आहे, पण त्याची दखल घेतली नाही. जर आज देखील वेळेत जर दखल नाही घेतली तर माझ्या जीवाला शंभर टक्के घातपात होणार आहे, माझा जीव जाण्याची शक्यता आहे. कारण यापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाने न्यायालयीन चौकशी करून माझ्या जीवाला वाळू माफिया व पोलीस अधिकाऱ्याकडून धोका असल्याने मला दोन रिव्हॉल्व्हरधारी संरक्षणासाठी पोलीस दिली होती. ती पोलीस माझ्या सोबत असताना देखील माझ्यावरती फायरिंग झालेली, माझ्यावर गोळ्या झाडण्यात आलेल्या आहे आणि दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना उचलून नेलं, त्यांचे रिव्हॉल्व्हर काढून घेण्यात आलेले आहे. याला जबाबदार वाळू माफिया आणि पोलीस अधिकारी होते, त्यांनी संगनमत केलेलं निष्पन्न झाले आहे. आणि आता देखील जर वेळेत जर कारवाई नाही झाली, वेळेत दखल नाही घेतली आणि मला जर वाढवून पोलीस प्रोटेक्शन नाही दिलं, माझ्या जीवाला जर बरं वाईट झालं तर या महाराष्ट्राचे कृषी मंत्री भरणे मामा जबाबदार असतील, वाळू माफिया जबाबदार असतील, तसेच पोलीस अधिकारी देखील जबाबदार असतील.
तुम्ही अ,
कळलं पाहिजे, या महाराष्ट्राच्या पोलीस संचालक साहेबांना कळलं पाहिजे, आय जी साहेबांना कळलं पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांना कळलं पाहिजे, एस पी साहेबांना कळलं पाहिजे, पोलीस कमिशनर साहेबांना कळलं पाहिजे. म्हणून तुम्हाला बोलून तुमच्या माध्यमातून माहिती तक्रार.
त्यांचं नाव काय, त्या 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 फोनवर आलेलं त्याचं नाव काय दिसतंय ट्रू कॉलरवर किंवा पोलीस स्टेशन?
त्याचा सौदागर वाघमारे असं दिसतंय, पण ते खरं आहे खोटं आहे मला माहित नाही. त्यानं फोन कट केला, त्याच्यामुळे मी परत परत त्याला फोन करणं योग्य नव्हतं, म्हणून मी फोन केलेला नाही.